नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. तर आता वाजलेत घड्याळात सव्वा चार आणि आज आता मी आहे पुण्यात. सो आम्हाला जायचं आज बर्थडे साठी डायरेक्ट सातारा, ते पण गाडीत बसून, असं नाही जाणार आहे. तर साताऱ्याला जायचंय, पण त्याच्या आधी एक काम आहे जे की तुमच्यासाठी खास आहे, म्हणून मी म्हटलं की आधी ब्लॉग स्टार्ट करून ती गोष्ट तुम्हाला दाखवावी आणि मग पुढे कंटिन्यू करूयात. थांबा, मी आलेच घेऊन. तर आज मी तुम्हाला दोन साड्यांचे पॅटर्न दाखवणार आहे, दोन. तर ते खूप रिक्वेस्टेड आहेत की काहींना हवं होतं की काठपदर पैठणीमध्ये आणि काहींना हवं आहे की डेली वेअर अगदी स्वस्तातलं. तर दोन्ही पण साड्या स्वस्तातल्याच आहेत, त्याचा तर प्रश्नच नाही. आणि क्वालिटी म्हटलं तर अगदी बेस्ट आहे. तर सगळ्यात आधी मी दाखवते जे की आत्ताची मोस्ट ट्रेंडिंग साडी, जे की चंद्रकोर पैठणी. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. वेअर करून तर नंतर मी दाखवलं, रील्स वगैरे त्याचे तुम्हाला दिसतीलच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे साडी एकदा बघून घ्या. तर हा आहे ब्लाऊज पीस जो की कॉन्ट्रास्ट आलाय आणि ह्याच्यात आपल्याकडे जवळपास सात ते आठ कलर्स अवेलेबल आहेत. बॉर्डर तुम्ही बघू शकता आणि मधली चंद्रकोरची बुट्टी आणि फॅब्रिक थोडासा फिरता शेड आहे आणि फॅब्रिक इतकं भारी आहे ना जे की एकदम चापून चोपून बसेल असं. आणि साडीची हाईट पण एकदा बघा, तर बघा हा जमिनीपासून ते कुठेपर्यंत येते साडीची हाईट, तर भरपूर उंच, म्हणजे रुंदीला उंचीला सगळ्याच बाबतीत खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण एकशे एक आहे. त्यातली त्यात मला हा वाला दाखवावंसं वाटलं तुम्हाला, जे की ह्याच्यात खूप सारे कलर्स आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यासोबत आलाय भर पदर आणि पदराला आहेत गोंडे, जे की खूप छान आहे. ही साडी मी वेअर करून तर सगळ्या साड्या दाखवणार आहेत, पण आज आम्हाला जायचंय सातारला बर्थडे साठी, आमच्या ननंदबाईच्या मुलाचा बर्थडे, सो म्हणून म्हटलं की सध्या अशाच दाखवते मी, नंतर तुम्हाला दाखवायला. त्यातली सेकंड वाली साडी आहे जी की मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडली. फॅब्रिकच म्हणाल तर अगदी सॉफ्ट आहे, अगदी चापून चोपून बसणार, डेली वेअर करू शकता. आणि फॅब्रिकला एक प्रकारची अशी शाईन आहे जी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहित नाही, पण जेव्हा तुम्ही ही साडी हातात घ्याल त्यावेळेला तुम्हाला समजेल की साडीची क्वालिटी अगदी बेस्ट आहे आणि पाचशे रुपयाच्या आतमध्ये आहे ही साडी. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अगदी स्वस्तात मस्त आहे. आणि ह्या साडीला पण कॉन्ट्रा हे म्हणजे डिझाईन फक्त वेगळी आहे. तर हा वाला आलाय ब्लाऊज पीस, रनिंग मध्ये फुल अशी साडी आहे. आणि पदरच म्हणाल तर हा असा वाला पदर आहे जे की मी वेअर करून दोन्ही पण साड्या तुम्हाला दाखवणार आहे. पण तोपर्यंत जर ह्या दोन्ही मधली कुठली कोणतीही साडी आवडली असेल, घ्यायची असेल किंवा कलर्स हवे असतील तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, ओनली व्हॉट्सअपचा नंबर आहे, कॉल लावत बसू नका, लागणार नाही. व्हॉट्सअपला या मेसेज टाका, साडीचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. जेव्हा मी पण मी व्हिडिओमध्ये साड्या दाखवते त्यावेळेला तिथं तुम्हाला त्याची प्राइस, त्याचे कलर्स, ह्या पण साडीत सात ते आठ कलर्स अवेलेबल आहेत आणि त्या पॅटर्न मध्ये पण आहे. आणि आता येत आहेत रक्षाबंधन, नागपंचमी तर चंद्रकोर पैठणी नक्की घ्या, कारण खूप सारी ट्रेंडिंगला साडी आहे, क्वालिटी पण अगदी बेस्ट आहे. तर आता लय बडबड ह्या परत तुम्हाला येत्या काही ब्लॉगमध्ये परत एकदा मी ह्या साड्या विअर करून दाखवेल की बसताना चापून चुपूनच बसताय दोन्ही पण. पण आता मला जायचं बर्थडेला, सो मी घालणार आहे नेटची साडी जी की माझ्या आधीची आहे, कारण गणपती बाप्पा मंगल मूर्ती आवाज निघालाय काय. तर आता वाजल्यात पाच आणि आम्ही आता जस्ट निघालोय.
मोरया.
आणि झाला असं की जायचं होतं लवकर, पण आम्ही गेलेलो जरा बाहेर, तर तिकडंच काम करून निघायला वेळ लागला, सो त्याच्यामुळे उशीर झाला. आता बघूयात, इथून सातारा खूप सारं लांब आहे, तर आता बघूयात कसं काय होतंय, किती वाजता आहेत, बर्थडे घावतोय का कसं काय.
हॅलो, कुणाचा?
चला त्या पुढच्या टेम्पोवरती काय लिहिलंय बघा.
तुम्हारे अगर वादे सच्चे होते तो आज हमारे दो बच्चे होते.
<laughs> आणि इन्स्टाचा आयडी दिले का खाली?
त्याचा आयडिया दिले.
<laughs> काय बी काय बी करतात आहे ना.
डेंजर डेंजर लोक असतात, डेंजर.
अँटिक पीस आहेत, अँटिक पीस. तेच तर काय लिहितात काही. बघा सात वाजलेत अजून, आत्ताशी आम्ही सासवडवरून पुढे आलो. ऍक्च्युली ट्रॅफिक पण खूप आणि पाऊस एवढा आहे ना की स्पीडने गाडीच हा आणि गाडी पण फास्ट चालवता येत नाहीये.
पावसामुळे ट्रॅफिक.
आवाज बाहेर हे असं मस्त पावसाचं वातावरण आणि आम्ही मस्त असं कणीस खात खात चाललोय. भारी वाटतंय ना? सई एक नंबर. तुला पण हा थांब. तब्बल पावणे नऊ वाजता आम्ही फायनली सातारमध्ये पोहोचलोय आणि लोकेशनला पोहोचलोय. तर इकडं आहे हॉल, पण असा विषय झाला की गाडीला पार्क करायला जागा नाहीये. आता पार्किंगला जागा शोधतो आणि मग आतमध्ये जातो. हाय ना शंभुडी?
<laughs> काय करतो रे शेठ?
मोदक शेठ, मोदकला आता आगाव झालाय, आम्हाला विसरला होता आता.
नमस्कार शेठ, टाळी द्या. आ टाळी दिली शेठने, टाळी दिली. आ. नाही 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 नाही,
नाही नाही कर रे मोदक एकदा नाही नाही कर.
पैलवान करून दाखव एकदा. चल पैलवान, ए एकदा पैलवान कर.
पैलवान कर, ए एकदा पैलवान
पैलवान
पैलवान पैलवान पैलवान कुठे? पैलवान दाखव. नाही बाई विसरला का?
नाटक करतय. पैलवान पैलवान कर तुमच्या तर आता पैलवान कर.
काय तुम्ही शिकवता पोरांना अर्धवट काय?
हा
तर बघा आता बसलोय जेवायला, मस्त असं गुलाबजाम, पनीर, पुरी भाजी, भात, डाळ भात सगळं. आमच्या इकडे अख्खी वाडीच बसलीये हाय का नाही शंभुडी? थोडस चला आता या जेवायला. तर बघा आता वाजलेत रात्रीच्या अडीच आणि आम्ही आलोय महाबळेश्वरला. तर सातारावरून बर्थडे करून खूप सारा उशीर झाला म्हणून मम्मी म्हणल्या की एवढ्या रात्रीचं नाही जायचं तुम्ही. तर रात्रीच्या अडीच वाजता इथं गप्पांचा कार्यक्रम चाललाय, कुणी सुद्धा अजून झोपलेलं नाही. हाय ना बाप्पा?
हा.
हाय हाय करा का, हाय ना म्हणून.
म्हणजे बरे आहेत का सगळे? काय सगळे बरे आहेत का?
हा हा तर आता विषय असा आहे की हाच आज आजचाच ब्लॉग उद्या कंटिन्यू होईल आणि मग आम्ही पुण्याला कधी जातो ते दिसेल तुम्हाला, कारण आम्ही आलो इकडं, कारण पुण्याला ह्या टाइम पर्यंत पोहोचलो असतो ना आपण, दोन अडीच वाजले असते.
कसं जरा उशिरापर्यंत जरा गाठी बिटी चालू आहेत. आतापर्यंत पोहोचलो असतो.
पण मम्मींनी काय जाऊन दिलं नाही, त्या म्हटलं तुम्ही जर दोघं जण असेल तर मी पण येते तुमच्या बरं बॉडी गार्ड म्हणून म्हटलं मग चला इकडंच रातची रात झोपून मग सकाळ जाऊ.
बॉडीगार्ड.
तर आता अशा पद्धतीने आलोय आणि इकडं तर तुफान पाऊस चालू आहे. आता ते उद्याच्याला दाखवते तुम्हाला काय कसं आहे वातावरण ते सकाळी. चला गुड नाईट.
रडवू नको त्याला.
बंड्यानं उचलून
हा डान्स करून दाखव एकदा, कसा डान्स करतो.
हा डान्स करा.
हा डान्स करा. हा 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 आली तू पण किती. हा
आले तो फांटी जितना सोडली आकाशी
लागला हसायला.
आता खाली ठेवा.
स्वप्न झाली लपडी. आली तो फांटी जितना सोडली आकाशी स्वप्न झाली लपडी.
हा सोडून दे आता खाली. सोड खाली, सोड खाली आता. लय वेळ नाचला ते, सोड खाली. <laughs> सोड खाली, सोड.
आणि मी काय करतोय?
हा आले तू पण किती परत.
आले तो फांटी निद्रा सोडली जे बघितली.
हळूच धरायचं, उलट करायचं आणि ठेवायचं खाली डायरेक्ट.
बंड्या माणसं म्हणतात असं काय नसतं येड्यावानी, तू तुलाच काय.
<laughs>
एक पोरे कबड्डी
अर कशाला.
बरोबर. तुफान तुफान आले आले तुफान किती तुला सोडली जे बघितली आकाशी
एक्सरसाइज चालू आहे होय त्यांची दोघांची.
हं.
स्वप्नी झाली ना पुरी पुरी खाव पुरी मला
<laughs> काय अवतार आहे ते तसला ड्रेसवर.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही आलेलो बर्थडेला सातारला आणि तिथून रिटर्न पुण्याला जायचं होतो. सो मी काहीच नाही आणलं, नाही साडी आणली नाही ब्लाऊज.
रात्रीच जाणार होतो रिटर्न,
हा म्हणजे रात्रीच आमचं चाललेलं की तिथून तसंच रिटर्न जायचं. सो मी काहीच कपडे नाही आणले.
पण थोडाशा अपरिहार अपहारामुळं, अपरिहार्य काय रे म्हणतात त्याला, अपरिहारामुळं इकडं यावं.
इकडं आलो, हम्म इकडे यावं, हा इकडे यावं लागलं. आणि हे मी जाऊबाईंचा ड्रेस घातलाय, जे की माझ्याकडे कपडेच नाही आहेत. पण कसं ब्लाऊज वगैरे पण ह्यांचा कोणाचा मला बसणार नाही, पण बघूयात आता काहीतरी जुगाड करायला लागेल साडी घालायला.
तिकडून भांडे अक्षय फक्त आवाज येतोय.
तर बघा इकडं काय बोलतात त्याला, आळी. आमचे भाऊजी असताय, तर भाऊजी आमच्यासाठी खास आळिंब घेऊन आले जे की शेतात असतात. तर बघा मी तुम्हाला हे आहे आळिंब. हे कुठे येतं? होय शेतात येतं का कुठं पण येतं? माळरानला ह्याच दिवसात येतं ना भाऊजी? हे हे फुलासारखं दिसतंय हो जरा.
हम्म, हे दिवस आहेत. हम्म.
हाय ना छत्री, हा छत्री दिसती, ठेवा बरं प्लेटमध्ये.
ते खाण्याचं वेगळं असतं.
पण ह्याची स्किन एवढी नाजूक आहे ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तर तुम्हाला माहिती का हे अळिंब, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर ह्याचा खालचं साईड बघा किती डिझाईन आहे, जाळी आहे छान त्याला. हा, खालनं असं आहे छत्री, हा फुलासारखं वाटतंय का नाही? हम्म लहान मोठ्या अशा येतात का? मग ह्या अजून वाढल्या असत्या का हो?
नाही नाही, ते तेवढंच.
एवढंच आहे. काय विषय ह्याचा? हे कसं काय येतं का पेरतात ह्याला?
नाही, ते नॅचरली ते रानात येतं.
मग नॅचरली येतोय पावसात ना फक्त. मी कधीच नाही खाल्लं, पण आता आज मला पण खायला भेटणार आहे. हे सगळे म्हणतात की लय भारी लागतं, लय भारी लागतं. परी कसं लागतं का? एक नंबर ना. परीला आवडते म्हणजे भारी लागत असेल. हाय. तर बघा इकडं आमच्या जाऊबाईंचं चालू झालंय आळंब करायचं. तर जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं तर ते बघा हे असं छोटे छोटे पीस केलेत ह्याचे, आणि ते काय तव्यात करताय ना, तर तव्यात टाकलंय, तेलात टाकलाय कांदा, आणि हे असे असं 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 फक्त कट केलंय. तर बघूयात हे कसं लागतंय खायला. स्वच्छ धुतलं आधी ह्याला, कारण खूप सारी माती लागलेली होती. आणि मग हे असं केले. पण हे असं ह्याच्यात व्हिडिओ मध्ये खोबऱ्यासारखं वाटतंय ना, पण हे अशा टाईपचं आहे काहीतरी. बघूयात आता कसं काय. आता ह्याच्यात काय काय टाकलंय? कांदा, चटणी, मीठ, हळद एवढंच. आणि हे कूट बीट तसलं काय नाही ना? काहीच नाही. मस्त आळंब खाल्लंय, पण ते सेम असं वाटतंय की जसं की मी अंड्याची भुर्जी खाते है ना.
काय येते? अंड्याच्या भुर्जीसारखं लागते आळंब.
हम्म
पण ते आहे का? ते दाखवायला पाहिजे होतं की आणलेलं.
हा मग
दाखवलं होय तू. तशी हुशार आहे तशी तू, शोभून दिसते माझी बायको तशी तू.
हो.
आळंब हा घ्या, पिचा विषय स्टार्ट करा चला.
हा, हे सगळ्यात छोटा मेंबर घरातला आहे का नाही?
हा पहिला त्याचा का?
ती कधी रिटर्न घ्यायची? ती नाही रिटर्न घेणार आता.
हा हा मम्मीची.
आता सगळ्यात मोठा का?
हा सगळ्यात मोठा. हळू ये, हळू घे, अरे हळू तिचा.
गाल जाईल कार
हा
चिके चिके काय
मी चाललोय मी पुण्याला, पुण्याला जातो.
सगळ्यांची पी घेतली पाहिजे, पाया पडायचं राहिलं. चला
भांडण
हा मी चाललो पुण्याला.
वा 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 वा, आशीर्वाद दे की सात आठ पुत्र भव.
कुत्र नको आता, एक कुत्री पाहिजे.
मला जायचंय.
बरं पुत्री भव. हा हा
नाही नेणार तुला, नाही नेणार तुला.
नको जाऊ, नको जाऊ.
हो, तिचं ना लय लक्ष आहे बंडेकडं.
हम्म
तुमच्या पाया
मी चाललोय पुण्याला.
मला माहितच नव्हतं.
काय मी पुण्याला चाललोय.
काय टोपी घातली
तू शांत बस.
जरा.
आई जरा तू शांत, तू शांत बस.
हा, बघ तुझ्याकडे
आई गं,
जाऊ नको म्हणती.
अरे रडते.
मी चाललोय पुण्याला, तू शांत बस. तुला सांगतोय मी, शांत बस.
हा, आता घे, आता घे. ओ, मुलगा किती भारी पी घेतोय बघा.
तुझ्या लगेच लावून टाकीन.
हा घे पी घे, मायची पी घे.
मोबाईल ठेवते.
कशी करते?
हा इकडची घे, इकडची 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 इकडची.
हा इकडून घ्या, इकडून घ्या मधू, इकडून इकडून इकडून.
हा
हा करतो कसा हा.
हा हा
या अबे, असं मी येतो दोन दिवसात येतो.
झालं का? ओके झालं का? सगळ्यांचं झालं का? मिटला का विषय कोणाचा? आता कोणाचा राहिला? परीची पी राहिली. हा
घे पटकन.
हॅलो बघ.
एक नंबर वातावरण, बारीक बारीक पाऊस येतोय आणि फुल दुःख बिक.
वा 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 हा. आणि पाऊस एवढा असतोय की आमच्या घराला शेवाळ आले, शेवाळ चढले, एवढा पाऊस आहे.
हा खरंच की अहो, खरंच शेवाळ चढले,
हा वातावरण तिकडची घरं दिसत नाही धुक्यामुळं.
हवा बिवा लय भारी.
वा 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 वा, मस्त वातावरण आणि मस्त असा मोडू, मस्त असा मोडू.
हा आता मधू कसं बघताय ते
तो काय आता मला सोडा नाही, गाडीत यायचंय त्यामुळं. आहे का नाही बाबिया? चला. हाय फणस, फणस ठेवले आत, तर फणस घेतल्यात गाडी, तुम्हाला जागा होईल ना तू गाडीत फणस ठेवले.
मोदक बसला गाडी चालवायला आणि तो काय आता उतरना.
चला ए बाय बाय कर त्यांना, चल चला बाय बाय.
हा बाय बाय करा, बाय बाय. हा हा
नाही म्हणतात बघा, नाही.
हा, आता बसा, चला आता पुण्याला घेऊन.
ये चल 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 बाबा.
बाब्या गेर टाक नाही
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 चल गिरे टाक, गिरे टाक.
बरं, गेर टाक, ए गेर टाक, गेर थांब, गेर टाकतो.
अरे चल भिजलो.
हा गेर टाक, चल.
घ्या, टाकला घेर.
हा आवाज काढतोय कश.
चला आता मला वाटतं आता तुम्ही नाही आले तरी चालते पुण्याला, मोदक आहे.
हा झालं आता काय एसी लावतो हे काय बाटली आहे का जागेवर सगळं बघतोय तो. हा असा विषय आहे इथं.
हो त्या मंगे आत्याला उशीर होत आहे, चला.
चला चालू कर, चालू कर, चल. हा चला, हा चला चला, हा चला. वा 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 वा.
हा चला, बाय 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 मोदू.
बाय बाय.
आयो आयो इकडं बघा,
पी दे पी दे पी दे, माझी घे माझी घे माझी घे, आता नाही घे ना
नाही बाबा.
आयो आयो आता लय रडायला आला.
ले.
परू बाय.
ये चल परत, बरी ये बरी ये बाबा ये.
आता एवढंच करत बसा.
हे आले वाईट दिली ते राव.
हा हा
माझी मला अरे मला
बंड्या का करायला.
अरे आनंद झाला.
बरं तिकडे.
ए, मला म्हणतोय.
ए आवाज नीचे, आवाज हो इकडे
ये ये बाबा, राहू दे, चल
ये, आवाज नीचे.
चल बाबा चल, भिजलो आपण.
नाही
नाही घ्या आता बसा.
तू बटन लाव की बाबा.
अरे बटन लागेल ते. काय करतोय? ए अरे गप लाईट लावणार, काय करतोय? हा जा
हा जावा.
आव सांग.
नाही.
नाही घ्या बसा रडायला लागला.
ए जा ना.
अरे माझे राज, अरे माझे.
Bye bye, sorry sorry, bye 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 bye.
Bye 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 bye
दमाने जावा रे, फोन करा पोचल्यावर, जाऊ नका कुठं.
bye bye.
हा आणि
टोकाटोकी होते.
कुठला घाट आहे पाचगणीचा ना?
भांडणं बिंडणं. हा दोघ ते लागला व्हिडिओ व्हिडिओ काढायला. तर बघ की,
तो बी होय. हा हा कोण कुणाला ठोकलं ह्यांच्यात?
अरे ते टायर फुटलंय गाडीचं.
तर बघ की आमच्या ह्याचा टायर फुटलाय, त्याचा बघ तिकडं, तो गेला खाली.
आयुष्यपतच हो. तो तो खालीच गेला डायरेक्ट खड्ड्यातच हो. लयच डेंजर ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
एम एच बारा पुण्याहून येत आहे पुन्हा
अरे हे कार्टी, अरे हे एअरबॅग फुटली त्याची.
एरब्या फुटली, एवढा बेकार ठोकलाय.
आयुष्यपतच लय डेंजर ठोकला.
काच काच ब्रेक झाली त्याची बघ की, टायरच फुटलाय रे पलीकडचा.
हा लय डेंजर ठोकला.
टायर फुटलं तिकडचं.
कार इथं ठोकला हो, इथनं ठोकून तिकडे गेली त्याची गाडी.
कुणाची?
एवढा उडाला.
तो किती हो तिकडं शिव बघ, त्याचं काय झालंय.
तो तिकडं कस काय गेला इथनं ठोकून?
अरे टायर फुटलं ना, टायर चेंज करताय.
टायर चेंज करायचं चाललंय त्यांचं. आणि ती ती गाडी पण तिकडं कस काय गेली इथनं ठोकून? मला काय कळणार.
तो बघ किती कुठं घुसलाय बघ की.
कसं काय मागे गेलं?
हो, आईच्या गावात त्याचं तर चुरा.
अरे त्याची तर चुराडाच झालाय त्याचा.
अरे रे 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 रे,
आपल्यासारखी गाडी आहे काय होती?
नाही नाही,
नाही का?
ही I twenty I twenty.
ती I twenty आहे, म्हणजे आपल्याच
I twenty का?
अरे
कंपनीची.
हा, आयुष्यपतच.
टायरची चिंबुळ झाली त्या पूर्ण.
काय झालंय त्याच्या बघ की.
आईच्या गावात ते गाडीतल्यांना कुणाला लागलं असेल का हो?
आईच्या गावात. एम एच काय आहे गाडीचा? अकरा आहे वाटतं.
एम एच अकरा ह्यो इथलाच आहे. आता त्याला सुट्टी देत नाही त्यो, त्याला सुट्टी नाही देत त्यो.
लय डेंजर ऍक्सिडेंट झाला ह्यो. ह्यो लय ठोकलाय, ह्यो लय
काय झालंय बघ त्याचं ते.
अरे अरे अरे, फार तो रडच झालाय
ठोकलाय.
चुराडाच झालाय, आत्ताच झालंय, आत्ताच झालंय,
आत्ताच झालंय तेच की तर. हो का, मागची काचबी सगळंच फुटलंय.
What शॉट,
सगळाच कार्यक्रम झालाय.
आपला हळूहळू चला दमादमाने.
डेंजर आहे.
अरे बाबा, आपण आपली गाडी म्हणजे आपली गाडी स्पीडच धरत नाही,
हो तेवढं खरं आहे, स्पीडच धरत नाही.
आपला हळूहळू.
तर बघा आम्ही निघा किती वाजता निघालेलो आपण? साडेचारला ना? साडेचारला निघालेलो. Don't use काय आलंय? तर बघा आम्ही निघालेलो साडेचारला आणि आता वाजलेत पावणे नऊ रात्रीचे आणि आत्ताशी आम्ही घरी पोचलोय. आमच्यासोबत आले तिकडे छोटेवाले भाऊजी. तर ह्यांचं चाललं इकडे डेकोरेशनचं सेटअप बघायचा आणि खूप सारा टाइम गेला. त्याच्यामुळं माझं इच्छा असते की निम्म्या रात्रीलाच निघायचं, म्हणजे ट्रॅफिक वगैरे भेटत नाही. म्हणजे ह्या टाइमला जर आम्ही नऊ वाजता निघालो असतो तो बारा दोन ते तीन तासात आम्ही पुण्याला आलो असतो. पण लवकर निघाल्यामुळं जरा जास्तच वेळ गेला, त्याच्यामुळं खूप सारा कंटाळा आला. आणि आता जेवायचा विषय असा आहे की रोडने येताना फरसाण वगैरे असं काय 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 खात खात आलं, त्याच्यामुळे एवढी काय भूक नाही आहे. तर आता ह्यांचं चाललंय की नुसतं राईसच करा. तर आता बघूयात कसं काय करते काय करते, ते लय कंटाळा आलाय. तर चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला टाटा, बाय बाय.